श्री swami samarth. माझ्या बाळा, तुझ्या आयुष्यामध्ये खूप अडचणी आहेत. खूप अडचणींचा सामना करत अनेक संकटांना तोंड देत तू आजपर्यंत इथं पोहोचला आहेस आणि आयुष्याची परीक्षा तुझी अजून चालूच आहे आणि तुला अनेक प्रश्नांची उत्तरं अजून मिळायची बाकी आहेत. बाळा, हा संदेश शांतपणे ऐक आणि तुला स्वामींवरती विश्वास असेल तुझी सहमती दर्शव. स्वामी नेहमी तुझ्या पाठीशी आहेत आणि तुझ्या प्रश्नांची उत्तरं तुला मिळून जातील. बाळा, ज्या लोकांसाठी तू धडपड केलीस, ज्या लोकांना तू आपलं मानलंस, त्या लोकांनी तुला परकेपणाची जाणीव करून दिली, त्यामुळे तू खचलास. पण बाळा, असं करू नकोस, कारण तू खचायचं नाही आहेस, तू स्वामींचं बाळ आहेस. अरे बाळा, तुझ्याकडे लग् लढण्याची क्षमता आहे, त्यामुळे तुझ्याकडे सत्य आहे, प्रामाणिकता आहे, तू हे करू शकतोस. म्हणूनच तू एक चांगला कलाकार आहेस, त्यामुळे चांगली भूमिका नेहमी तुलाच मिळणार आहे. बाळा, जी लोक चांगले कपडे घालून मिरवतात ते लोक चांगलीच असतील असं नाहीये, आणि जे लोक फाटके कपडे घालतात ते लोक फाटक्या मनाचे असतील असं नाहीये. बाळा, नेहमी लक्षात घे, कपटी आणि लबाडी माणूस चांगल्या कपड्यात देखील असू शकतो आणि फाटक्या कपड्यातला माणूस हा खूप मोठ्या मनाचा असू शकतो. हे लक्षात घे. हे ओळखण्याची क्षमता तुझ्याकडे असायला हवी बाळा. हे तेव्हाच तुझ्याकडे येईल ज्यावेळी तुला परिस्थितीची जाण असेल. बाळा, माणसाकडे ज्यावेळी अहंकार, मीपणा हा भरलेला असतो त्यावेळी त्याला समोरचं जग सगळं पिवळं दिसत असतं आणि त्यामुळं असा दृष्टिकोन तू तुझ्याकडे ठेवूच नकोस. बाळा, नेहमी लक्षात घे, तुझा परमेश्वर त्याला काय आवडतं. तू देवळात नाही गेलास तरी चालेल, पण तुझी प्रामाणिकपणा, तुझं चांगलं मन हे नेहमी तुझ्याकडे ठेव आणि ते कधीही बदलू नकोस. तुझी पूजा माझ्यापर्यंत नेहमी पोचली असेल आणि तुझी प्रार्थना हे मी नेहमी ऐकत असेल. त्यासाठी तुला उपवास करायचा नाहीये, त्यासाठी तुझे तळवे माझ्यापर्यंत येऊन तुला झिजवायचे नाहीयेत. फक्त तू प्रामाणिक राहा आणि तुझं कार्य प्रामाणिकपणे करत राहा. तुझं मन साफ ठेव आणि आडल्या नडल्याला मदत करत जा. भले तुझी परिस्थिती असली नसली, पण नेहमी लक्षात घे बाळा, तू एखाद्या गरिबाची मदत करत असतोस त्यावेळी तू साक्षात तुझ्या परमेश्वराची सेवा करत असतोस, हे नेहमी लक्षात घे.
तुझा स्वामींवरती विश्वास असेल तर तू अजिबात डगमगणार नाहीस आणि विश्वासाने तू तुझं कार्य करत राहणार याची मला खात्री आहे. बाळा, नेहमी लक्षात घे, एक तू मजबूत माणूस आहेस. आयुष्यामध्ये तू खूप दुःख सहन केलेस आणि प्रत्येक दुःखाला तू खंबीरपणे सामोरं गेलेस. कारण जिथे तुझी आपली म्हणणारी माणसं तुला परकी झालेली आहेत आणि ती आता तुझी राहिलेली नाही आहेत. त्यांनी क्षणोक्षणी तुझा अपमान केलेला आहे, तुझा वापर करून घेतलेला आहे. त्यामुळं तू वाईट वाटून घेऊ नकोस, कारण तुझं मन चांगलं आहे आणि त्या कपटी लोकांना एक ना एक दिवस त्यांच्या कर्माची शिक्षा त्यांना मिळणारच आहेत. कारण जो कर्म करतो त्याला त्याचं फळ मिळतच असतं. त्यामुळं तू तुझं कर्म चांगलं केलंस तर त्याचं एखादं गोड फळ तुला नक्कीच मिळणार आहे बाळा. अशी माणसं आयुष्यामध्ये नेहमी इतरांचं आयुष्य नको नको करून ठेवतात, त्यामुळं जगणं त्यांना अवघड वाटू लागतं. छोट्या छोट्या गोष्टांमध्येही त्यांना आनंदच घ्यायचा की दुःख करत बसायचं असं वाटू लागतं, कारण तुझ्या आजूबाजूची माणसंच तशी आहेत. त्यामुळं अशा लोकांचा फारसं मनावर घेत बसायचं नाही. त्यामुळं तुला जे कदर देतील, तुझी जी किंमत करतील आणि जी लोकं तुझं ऐकतील आणि तुझी प्रेरणा घेतील अशा लोकांना तू नेहमी मान दे. त्यामुळं स्वतःला तू नेहमी मजबूत ठेव आणि जिथे तुला आदर दिला जातो, जिथे तुला एक प्रेरणा समजतात त्या ठिकाणी तू नेहमी तुझी किंमत ठेव. बाळा, समजण्यापलीकडे जो व्यक्ती गेला असेल त्याला समजवण्यातही काही अर्थ नाही आहे, कारण समजून घेण्याची किंवा समजावण्याचीही काही मर्यादा असते. मर्यादा पलीकडे गेल्यानंतर कोणत्याही गोष्टी नेहमी हानिकारक असतात बाळा. त्यामुळं ज्या तुझ्या गोष्टी हिताच्या आहेत त्या तू नेहमी करत जा, पण त्या मर्यादा पलीकडे करू नकोस, त्याचा तुलाच त्रास होणार आहे. कारण तू एक प्रतिभावान व्यक्ती आहेस. त्यामुळे सगळे तुझ्याकडे आदराने पाहतील आणि नेहमी तुझी प्रेरणा घेतील असं तू कार्य करत राहा. आणि स्वामींची सेवा केली नाहीस तरी चालेल, स्वामी तुझ्या नेहमी पाठीशी राहतील, कारण तू स्वामींचा बाळ आहेस. तुझा परमेश्वर तुला असं कधीही म्हणत नाही की तू माझ्यासाठी चोवीस तास दे. बाळा, दिवसातला एक मिनिट जरी तू माझं नामस्मरण केलंस तरी मला खूप पुरेसं आहे आणि मी प्रत्येक अडचणीच्या क्षणी तुझ्या सोबत असेन बाळा. तू अपेक्षा देखील केली नसेल असं फळ तुला तुझ्या जीवनात मिळून जाईल आणि वेळ येताच ते कोणीही अडवू शकणार नाही. तुझ्या जीवनाची योग्य वेळ येताच स्वामी तुला तुझ्यासाठी जे योजून ठेवलेलं आहे ते तुला नक्कीच देतील.
त्यामुळं जास्त फारसं लोकांचं मनावर घेऊ नकोस. लोक बोलतच राहणार आहेत. तू कितीही चांगलं कर्म केलंस तरी ते तुला वाईट दृष्टीने बघतील, टोचून बोलतील, चुकीचा म्हणतील. त्यामुळं त्यांचं गोष्ट लक्ष न घेता, लक्षात न घेता, त्यांचं फारसं मनावर न घेता तुझं कार्य तू करत जा. त्यामुळं नेहमी तुझी प्रगती होत राहणार आहे आणि त्यांची अधोगती. कारण जो वायफळ बडबड करतो ना त्याच्या हातून काहीच घडू शकत नाही आणि त्याची घडणे करण्याची तयारीही नसते. जो व्यक्ती वायफळ बडबड करत असतो तो जीवनात काही करू शकत नाही आणि त्याला नेहमीच इतरांचा हेवा वाटत असतो. त्यामुळं तू नेहमी लक्षात घे, वायफळ बडबड करण्यापेक्षा कृती करण्यावर लक्ष दे, त्यामुळे तुझी प्रगती होणार आहे. बाळा लक्षात घे, वयाने कोणी लहान मोठं असलं तरी जो कर्माने मोठा असतो तोच सगळ्यात श्रेष्ठ असतो. त्यामुळं लहान कोण मोठं कोण असा भेदभाव करण्यापेक्षा ज्याचं कर्म मोठं असेल, जो एक माणूस म्हणून चांगला असेल तोच सगळ्यात श्रेष्ठ असेल. आणि तो नेहमी देवाला प्रिय असतो, देवाच्या अगदी जवळ असतो. त्यामुळं बाळा सगळ्यांसोबत मन मिळाऊपणाने राहा, सगळ्यांशी हसत मुखाने बोल. जरी तू मनातून दुःखी असलास तरी देखील लोकांसमोर तू नेहमी हसरा चेहरा ठेव. बघ मग तुझ्या मनावर, तुझ्या आयुष्यावर किती सकारात्मक प्रभाव पडेल. आणि समोरची व्यक्ती जरी दुःखात असेल ती तुझा चेहरा बघून तिच्या मनाला समाधान वाटेल आणि तिला देखील तिचं दुःख ती विसरून तिच्या चेहऱ्यावरही हसू येईल. त्यामुळं तू चांगला हेतू मनात ठेव आणि नेहमी तुझं प्रामाणिक कर्म तू करत राहा. बाळा तू जसा आहेस तसा नेहमी राहा, कारण कोण कसा आहे, कोण कसा वागतो, कोण कसा राहतो, कोण कसे कपडे घालतो या पद्धतीनं तू अजिबात विचार करू नकोस, कारण प्रत्येकाची विचारसरणी वेगवेगळी असते. तू ज्या पद्धतीने राहतोस, ज्या पद्धतीने विचार करतोस तसाच राहा. जर तुझे विचार प्रामाणिक असतील, जर तू चांगल्या मार्गावर असेल तर तुझं कोणीही वाईट करू शकणार नाही. साक्षात देवही तुला फळ दिल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं कुणाचीही तुलना स्वतःबरोबर करू नकोस, कारण बाळा या जगात प्रत्येकाचा चेहरा वेगळा आहे, प्रत्येकाचे विचार वेगळे आहेत, प्रत्येकाचा आचार वेगळा आहे, प्रत्येकाचा स्वभाव वेगळा आहे. त्यामुळे कुणासोबतही तुझी तुलना होऊ शकत नाही. त्यामुळे तू जसा आहेस तसा तू खूप चांगला आहेस. त्यामुळं नेहमी लक्षात घे, तुलना अजिबात करू नकोस आणि स्वतः स्वतःच्या कामावरती लक्ष देऊन चांगल्या पद्धतीनं कार्य करत राहा. शेवटी स्वामी आई तुझ्या सोबत आहेच. बाळा, चेहऱ्यावरून कुणाचीही स्वभावाची ओळख होत नसते, त्यासाठी मन ओळखून घ्यावं लागतं, त्यासाठी त्याचा स्वभाव ओळखावा लागतो, त्याचे विचार कसे आहेत हे ओळखावं लागतं.
फक्त चांगले कपडे घातले म्हणून तो खूप चांगला माणूस झाला असं नसतं बाळा, किंवा तो खूप छान दिसतो म्हणून खूप चांगलाच असेल असंही नसतं. त्यामुळे ही गोष्ट नेहमी लक्षात घे. वेळीच या गोष्टींना तू स्वतः आवर घालायला हवं आणि चुकीला चूक म्हणावं, बरोबरला बरोबर म्हटलं पाहिजे, तरच या सगळ्यातून तुझी सुटका होईल. किंवा ज्यावेळी वेळ हातातून निघून गेली असेल त्यावेळी कुणीही काही करू शकणार नाही बाळा. मान्य आहे तुझे स्वामी अशक्य ही गोष्ट शक्य करतात, पण बाळा त्या गोष्टींनाही काही मर्यादा असतात. स्वतःमध्ये बदल घडायचा असेल, स्वतःच्या चुकीची जाणीव असेल तर त्या ठिकाणी त्या माणसाला माझी साथ असेल. पण जो सगळे जाणून बुजून करत असेल त्याला कुणाच्याही कष्टाची जाणीव नसेल ना जबाबदारीची जाणीव असेल, त्या व्यक्तीला देवही माफ करू शकत नाही. एवढं लक्षात ठेव की तुला नेहमी आनंदी राहायचं आहे. कुठल्याही ताणतणावाचा तुझ्यावर मनावर परिणाम करून घ्यायचा नाहीये, कारण स्वामी नेहमी तुझ्या पाठीशी आहेत आणि स्वामींना नेहमी तुझी काळजी आहे. तू आमची कितीही परीक्षा बघ, पण आमचे चित्त तुझ्या चरणापासून कदापिही दूर जाणार नाही, कारण तू आम्हाला निष्ठा नावाच्या गुणाचे वरदान दिलं आहे. हे आई, तुझ्या चरणी आमची निष्ठा अजून दृढ कर, अजून बळकट कर आणि तुझ्या कृपेच्या साम्राज्यात टिकवून ठेव, कारण तू सोडून आम्हाला दुसरं कोणीच नाही. हाच तुला माझा आशीर्वाद. अरे संकटाला घाबरून तू डगमगू नकोस, विश्वास ठेव. अरे ज्याने हे ब्रह्मांड निर्माण केले तोच ब्रह्मांड नायक श्री swami samarth तुझ्या पाठीशी सावलीसारखा उभाच आहे. तू का काळजी करतोस? तुझी काळजी करायला मी आहे. तू कर्म करत जा, कोणतीही अपेक्षा न ठेवता. अरे कर्म करणं हे तुझं कर्तव्य आहे आणि तुझ्या कर्माला योग्य फळ देणं, न्याय देणं ही माझी जबाबदारी आहे. इच्छा पूर्ण होणारच हा विश्वास ठेवून सर्व स्वामींवर निशंक सोपवून बघ. आपल्याला विश्वासयुक्त कर्म केले असता तुझी इच्छा नक्कीच पूर्ण होणार आहे. जे तू दुसऱ्यांना देतोस ते तुला परत मिळणार आहे. मग ते आनंद असो, प्रेम असो किंवा दुःख असो. कारण ज्या अडचणी आहेत त्या तुझ्या आयुष्यात नाही आहेत, त्या तुझ्या मनात असतात. ज्या दिवशी त्या मनावर विजय मिळवशील त्या दिवशी आपोआप मार्ग निघेल. बाळा, तुझं मन नाजूक आहे. आजपर्यंत कितीतरी यातना तू सहन केल्या आहेस आणि ती ताकद, ती क्षमता तुझ्या मनात आहे, तुझ्या शरीरात आहे. त्यामुळे आजपर्यंत असंख्य अडचणींना तू तोंड देऊन इथपर्यंत पोहोचला आहेस आणि इथून पुढचा तुझा प्रवास चांगला होण्यासाठी आनंदी होण्यासाठी मी तुझ्या सोबत आहे. swami samarth कधीच तुम्हाला निराश करणार नाहीत, कधीच रिकामं ठेवणार नाहीत. जे आणि जेवढं तुमचं नुकसान झालं असेल त्याची भरपाई ते अन्य गोष्टीने करतात. एखादी गोष्ट ते सोडायला सांगतात तेव्हा त्यापेक्षाही महत्त्वाची आणि मोठी गोष्ट त्यांनी तुम्हाला द्यायची ठरवलेली असते. माझ्या मुला, स्वतःच्या पुण्यकर्म, प्रामाणिक प्रयत्नांवर विश्वास ठेवून तर बघ, तुला अपेक्षित फळ स्वतःहून तुझ्याकडे चालत येईल. माझ्या मुला, ज्या लोकांनी तुझ्यावर वाईट वेळ आणून दिली त्या लोकांना तुला उत्तर द्यायची वेळ आली आहे.